कोरेगाव तालुक्याचे लाडके आणि कार्यतत्पर आणि कर्तृत्ववान असे आमदार आमच्या कोरेगाव तालुक्याला लाभले. हे आमच्या कोरेगाव तालुक्याचं एक मोठं नशीब आहे आमच्या जनतेचं. जो आमदाराच्या सानिध्यामध्ये आम्ही आमच्या सरपंचच्या कालावधीमध्ये 2015पासून साहेबांना आम्ही हा दूरदृष्टी ठेवणारा नेता आणि भविष्यात मोठी कामे करणारा नेता ते आम्ही त्याच वेळेला 2015मध्ये ओळखल्यानंतर आम्ही गावातील प्रमुख कार्यकर्ते अशोकदादा असतील, वर्ण्याचे जयसिंगराव गुरव साहेब, आमच्यातील संतोष गायकवाड, रोहित असे बहुत असंख्य आमचे तरुण कार्यकर्ते साहेबांच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहिलो आणि 2019मध्ये आम्ही साहेबांना विराजमान केलं. पण जे साहेबांना आमच्या लोकांनी मतदान केलं त्या साहेबांनी आमचं दिलेलं मत वाया ना जाऊ याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अंगापूर ग्रामपंचायत, अंगापूर वंदन आणि अंगापूर वर्णेतील ग्रामस्थ आणि अंगापूर ग्रामस्थ आमच्या सर्व ग्रामस्थांतर्फे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असा आमदार आम्हाला लाभणं आमचं नशीब आहे, कारण आमचा जो भाग आहे तो वर्णे निगडी देवकरवाडी हा दुष्काळी भाग आहे. इथे आम्हाला कधी पाणी मिळालं नव्हतं, तर आता साहेबांनी लक्ष्मणराव इनामदार या योजनेमार्फत निगडी वर्णे देवकरवाडी यांचं पाण्याचं सुफलाम सुफलाम होणार आहे. तासगावपासून जे कठापूरच्या तिथून पाणी आमच्या शिवारामध्ये येणार आहे वर्ण्यामध्ये, आणि येत्या डिसेंबरपर्यंत वर्ण्यामध्ये पाणी येणार आहे. आमचं गाव सुजलाम सुफलाम होणार आहे. असा आमदार आम्हाला पाणीदार आमदार लाभणं आमचं भाग्य समजतो आणि आम्ही कायमस्वरूपी साहेबांच्या बरोबर राहून कायम सोबत राहू.